पोहे मी आता व्यवस्थित भाजून घेणार आहे. पोहे छानपैकी कुरकुरीत पोहे झालेले आहेत. आता ते मी एका ताटात काढून घेते. गॅस बंद केलेला आहे. आता त्याच्यात आपल्याला रवा टाकायचा आहे. अगदी थोडासा घेतलाय, अर्धा वाटी. तो भाजून घ्यायचा चांगला. सगळं थोड्या थोड्या प्रमाणात घ्यायचंय, पोहे जास्त घ्यायचे. थोडंसं तूप टाकून घ्यायचंय. तो व्यवस्थित रवा भाजून घ्यायचा. आता मी तो रवा एका त्याच्यात काढून घेते. पोहे भाजले त्याच्यामध्ये. खोबरं चांगलं लालसर झालेलं आहे, ते आता काढून घ्यायचंय. ते व्यवस्थित आपला तळून घ्यायचंय. जास्त घेतलं नाहीये, थोडंसंच घेतलंय डिंक. उकळत्या तुपामध्ये टाकायचंय. नंतर ते हाताने आपल्याला कुस्करून टाकायचंय. काढून घेतल्यानंतर फुलेल ना ते. आता मी ते काढून घेणार आहे एका त्याच प्लेटमध्ये सगळं. आता आपल्याला पाक करायचा आहे, तर गरम तुपामध्ये गूळ टाकून घ्यायचा. व्यवस्थित हलवून घ्यायचंय ते. गूळ आपला वितळेल तो. गॅस गॅस जरा बारीक करायचा. गुळाचा पाक आपला रेडी झालेला आहे. आता मी हे सगळं सारण त्याच्यामध्ये ओतणार आहे. हे बघा, त्याच्यामध्ये मी साखर पण घेतलेली आहे, ती पण टाकणार आहे. साखर साखर आणि वेलची पावडर. गॅस बारीक करायचा आपल्याला. सगळं सारण हलवून ड्रायफ्रूट्स टाकणार आहे आणि हा खवा जो आहे तो आणलाय मी, तो टाकणार आहे त्याच्यामध्ये, खव्या खवा त्याच्यामध्ये लाडूमध्ये, आणि ते एकत्र सगळं मिक्स करून घेणार आहे. आता थोडंसं आपल्याला एक वाटीभर दूध टाकायचं आहे, त्याच्यात एक किंवा दीड वाटी दूध टाकायचं. हे मिश्रण आपल्याला एकत्र सगळं हलवून घ्यायचंय आणि त्याच्यामध्ये मी आता जायफळ पावडर टाकणार आहे किसून. वेलची पावडर आधीच त्याच्यात टाकलेली आहे, ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत. हे जायफळ त्याच्यामध्ये मी किसून घेणार आहे. आता ते पूर्णपणे हलवून घ्यायचं. याच्यामध्ये मी पिठी साखर पण वापरले आणि थोडासा गूळ पण वापरलेला आहे या लाडूमध्ये. आता ते लाडू आपल्याला वळायचे, मग तुम्हाला मी पोह्याचे लाडू दाखवते कसे तयार झाले ते. आता आपल्याला पोह्याचे लाडू आपल्याला वळून घ्यायचे. हे बघा, त्याच्यात दूध टाकणं आवश्यक आहे. मगाशी मी त्या सारणामध्ये दूध टाकलं म्हणजे पटापट आपले लाडू छानपैकी होतात. आणि हे आपण गोकुळाष्टमीला श्रीकृष्णाला आपण याचा नैवेद्य पण दाखवू शकतो. ते ते गोकुळाष्टमी विशेषच लाडू आहेत ते. असे छोटे छोटे लाडू बनवून घ्यायचे. आता लाडू तयार झाले का मग तुम्हाला दाखवते मी लाडू कसे आपले पोह्याचे तयार झालेत ते. गोकुळाष्टमी निमित्त केलेले पोह्याचे ला लाडू रेडी आहेत. तर आपल्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.